25 वर्षाहून अधिक काळ सेवा देणाऱ्या Sangli येथील सुप्रसिद्ध अनुराधा सुपर स्पेशालिटी I हॉस्पिटलची शाखा आता आपल्या कवठे महांकाळ येथे सुरू. डोळ्यांच्या सर्व तक्रारीवर निदान व उपचार, प्रशस्त वेटिंग एरिया, अद्ययावत यंत्रसामुग्रीने परिपूर्ण OPD, स्वतंत्र काउन्सिलिंग विभाग, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, मेडिकल व ऑप्टिकल शॉपची सुविधा. डोळ्यांच्या कोणत्याही आजारावर योग्य मार्गदर्शन व खात्रीशीर उपचाराकरिता एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता: अनुराधा super speciality eye hospital, Masoba gate, अग्रणी मेगा मॉल, पहिला मजला, NT Patil Nagar, Kavathe Mahankal. संपर्क 02341222900. Mobile number 9272104041.
Sangli महापालिका निवडणुकीसाठी आरक्षण सोडत जाहीर. Sangli, मिरज व कुपवाड महानगरपालिकेच्या 78 जागांसाठी आरक्षण सोडत आज पार पडली. महापालिकेचे आयुक्त सत्यम गांधी यांनी ही आरक्षण सोडत मिरजेतील बालगंधर्व नाट्यगृहात जाहीर केली. Sangli महापालिकेत 78 जागा असून यापैकी 39 जागा महिलांसाठी राखीव ठेवण्यात आलेल्या आहेत. महापालिकेच्या 78 जागांपैकी 45 जागा सर्वसाधारण गटासाठी, अनुसूचित जातींसाठी 11, अनुसूचित जमातींसाठी 1 व नागरिकांचा मागास प्रवर्ग यासाठी 21 जागांचे आरक्षण जाहीर करण्यात आले. Sangli, मिरज व कुपवाड महानगरपालिकेत गेल्या अडीच वर्षांपासून प्रशासक आहे. महापालिकेच्या निवडणुका जाहीर झाल्यापासून सर्वच राजकीय पक्षांचे लक्ष आरक्षण सोडतीकडे लक्ष लागून राहिलेले होते. जाहीर झालेल्या आरक्षणामुळे अनेक दिग्गज नेत्यांना याचा फटका बसणार आहे. त्यामुळे इच्छुक व विद्यमान माजी नगरसेवकांच्या भूमिकेकडे आता लक्ष लागून राहिलेले आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व फॉलो करा. बातमी आवडल्यास नक्की लाईक करा व शेअर करा. KK Marathi news network.
Sangli जिल्ह्यातील सर्वात मोठं वस्त्र दालन महांकाली कलेक्शन होलसेल दालन. नवरदेव, नवरी आणि संपूर्ण परिवारासाठी लग्न बस्ता, आहेर साड्या आणि वेगवेगळ्या डिझाईन्स मध्ये भरपूर व्हरायटी, तेही होलसेल दरामध्ये, फक्त आणि फक्त महांकाली कलेक्शन मध्येच. आमच्यापेक्षा भरपूर व्हरायटी आणि डिस्काउंट तुम्हाला कुठेही मिळणार नाही. तेव्हा एकदा अवश्य भेट द्या महांकाली कलेक्शन, महांकाली साखर कारखान्यासमोर, मेन रोड, कवठे महांकाळ.